सध्या विद्यार्थी त्यांना शिकवणाऱ्या काही लोकांमुळे हैराण आहेत. कारण शिकवणारे काही लोक काय करतात माहिती आहे का? आता विद्यार्थी आपलं ऐकतात, त्यांना ऐकावंच लागतं, म्हणून ते त्यांच्यासमोर एवढं ऐकवतात, एवढं ऐकवतात, कारण ह्या शिकवणाऱ्यांच्या घरचे त्यांचा अजिबात ऐकत नाही. मग विद्यार्थ्यांना ऐकवतात. विषय असतो 10 मिनिटाचा, विद्यार्थ्याकडे पुस्तकं नसतात त्या विषयाचे. मग आता हे एवढं बोलतात, एवढं बोलतात की 10 मिनिटाच्या विषयावर 1 तास, 1.5 तास कधी निघून जातो हे त्यांचं त्यांना कळत नाही. मग त्याच्यामध्ये त्यांचे वैयक्तिक विषय येतात, इकडचे तिकडचे विषय, त्याच्या बिल्डिंगमधले विषय असतात, त्याच्या रूमच्या बाजूचे विषय असतात, त्याच्या फ्लॅटच्या बाजूचे विषय, रस्त्यात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे विषय असतात, त्या ज्या ज्या लोकांशी यांची म्हणजे संगत आहे का, ज्या लोकांचा यांचा संबंध येतो त्यांचे विषय, त्यांच्या विषय, त्यांचे वाद या त्यांच्या बोलण्यातून प्रतिबिंबित होतात. या गोष्टीमुळे विद्यार्थी अक्षरशः हैराण झालेले आहे आणि ते म्हणतात की आम्ही याच्यातलं शिकायचं का, सिलेबस किती आहे हे आम्हाला कळत नाही, आम्ही अक्षरशः वैतागून गेलेलो आहे. करिता मला यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला इन्कमिंग सोर्सेस भरपूर आहेत, तुमच्याकडे सर्व गोष्टी उपलब्ध आहे. जे विद्यार्थी वेळेत वेळ काढून गरिबीत, त्यांच्या आईवडील गरिबीतून कष्ट करून त्यांना शिकवतात पोटाला चिमटा घेऊन, आणि मग ते खेड्यापाड्यातून, जंगलातून शेतकरी शेतमजुरांची मुलं तिथून येतात, वेळात वेळ काढून कसं येतात त्यांचं त्यांना माहीत. आणि तिथून इथं आल्यावर जर तुम्ही त्यांचा असा वेळ जर खराब करत असेल तर अतिशय शोकांतिक आहे. करिता तुम्हाला जे काही बोला, एखाद्या विद्यार्थ्याला सांगायचं तर बाहेर निघून सांगा. तिथं एवढ्या मोठ्या हॉलमध्ये, वर्गामध्ये एवढ्या विद्यार्थ्याचा वेळ, कारण विद्यार्थी मॅच्युअर्ड आहे, ग्रॅज्युएटच्या लेवलच्या नंतरचे विद्यार्थी यांना सर्व समजते, ते बोलत नाही याचा अर्थ असा नाही, पण एखाद्या वेळेवर जर बोलून दाखवेल तर मग तुमचं काय राहील? करिता मुद्देसूद बोलावं, जेणेकरून आपली मानसिकता चांगली राहते आणि विद्यार्थ्याचा सुद्धा वेळ वाया जाणार नाही. ठीक आहे, धन्यवाद, एवढंच.